तर वळूया पुढील बातमीकडे. पाटीदार समाजाचे नेते हार्दिक पटेल यांच्या कानशीलात लगावण्यात आली आहे. गुजरातमधील सुरेंद्रनगरमध्ये घडलेली ही घटना प्रचार सभेदरम्यानच तरुण गुर्जर या एका व्यक्तीनं हार्दिकच्या कानशीलात लगावली. तरुण गुर्जर याला यानंतर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी बेदम चोप दिलाय. मात्र पाटीदार समाजाच्या आंदोलनाच्या वेळेस पत्नी गर्भवती होती आणि त्याच वेळेस तिला रुग्णालयात नेण्यासाठी मला प्रचंड त्रास सहन करावा लागला, अनेक समस्यांना सामोरं जावं लागलं आणि म्हणूनच हा राग कानशीलात लगावून काढल्याचं तरुण गुर्जर यांनी म्हटलंय.
જાણો છો કે ચૂંટણી ખૂબ નજીક છે.
मार दिया जाए और इसीलिए ऐसे हमले करवा रही है, लेकिन बीजेपी को मालूम नहीं कि हम कोई डरने वाले, चुप रहने वाले नहीं।
तो क्या स्टैंड क्या रहेगा और क्या कंप्लेन करेंगे?
देखिए, मिलते हैं पुलिस से, पता नहीं क्या होता है।
अरे हिंदी बाइट से।
15 में जो हार्दिक पटेल ने पास की रचना की और पाटीदार अनामत आंदोलन किया, उस टाइम पे मेरी वाइफ प्रेग्नेंट थी और कलोल हॉस्पिटल में दवा चल रही थी। उस टाइम पे दो बार मैं बहुत तकलीफ में आया था। उसी वक्त मैंने डिसीजन ले लिया था, इस आदमी को मारना है, कोई भी करके इसको सबक सिखाना है। उसके बाद मेरे बच्चे को सवा सवा साल हुआ था, उस टाइम पे वो सूरत जेल से छूट के बाहर आया था। उस टाइम पे अहमदाबाद दवा के लिए गए थे, उस टाइम पे उसकी रैली थी, नेट बंद था, सब रोड बंद थे। वो जब चाहे तब रोड बंद कर देता है, जब चाहे तब गुजरात बंद कर देता है। ये गुजरात का हिटलर थोड़ा है, उसके बाप का गुजरात थोड़ा है कि वो कहे तब बंद हो जाए।
गुरुवारी दिल्लीमधल्या कार्यक्रमामध्ये भाजपच्या प्रवक्त्यांवर एका व्यक्तीनं चप्पल फेकली होती. हे प्रकरण ताजं असतानाच आज गुजरातमध्ये काँग्रेसचे नेते हार्दिक पटेल यांना जाहीर सभेमध्ये एका व्यक्तीनं थेट कानशिलात लगावल्याची धक्कादायक घटना जी आहे ती समोर आलेली आहे. सुरेंद्रनगर मतदारसंघातील बडवान इथे पटेल यांच्या सभेमध्ये हा प्रकार घडलाय. भाषण करण्यासाठी पटेल मंचावर उभे राहून आपलं म्हणणं मांडत असतानाच एका व्यक्तीनं तिथे येऊन त्यांच्या कानशिलात लगावलेली आहे. या प्रकारानंतर आपण बघतोय की एकच गोंधळ देखील माजला आणि हार्दिक पटेल यांनी देखील प्रतिक्रिया दिली. भाजपवाले मला ठार मारू इच्छितात, हेच लोक माझ्यावर हल्ले करतायत, पण मी गप्प बसणार नाही असं मत हार्दिकनं व्यक्त केलं. दरम्यान हल्लेखोराला जमावाकडून बेदम मारहाण देखील करण्यात आली आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.